केलेली आहे. आपल्या सर्वांचं, सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या परिसराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, आयोजकाच्या वतीनं, वडगावचे ग्रामस्थ, वडगावच्या सिद्धेश्वर मंदिराचे सर्व संस्थान, त्याचबरोबर या परिसर आपण पाहून घ्यावा आणि 15 ते 10 मिनिटांमध्ये हा कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. बाकीचा माणूस पुण्याला त्यावेळेस उतरलं की रिक्षा करून पटकन येणार, 7 वाजता कामं चालू करणार, दिवसभर काम करणार, ऊन काही न म्हणता हे काम करणार, अशा या व्यक्तींचा आपण स्वागत केलेलं आहे. प्राथमिक स्वरूपात आपल्या स्वागत काम.
आपण सर्वजण इकडे वृक्ष लागवडीसाठी आलेले आहेत, आपला सर्वांचं स्वागत. तर जी माहिती आपण वृक्ष लागवड करताना आपल्याला इकडे ब्लेड दिलेले आहेत, पिशवी कशी फाडायची आणि कशी झाडं लावायची, एवढी छोटीशी माहिती आहे ती आपल्याला सांगणार आहोत. हे आपल्याकडं हे झाड आपण पाहिलं असेल, त्याला ब्लेड आहे, पण हे शिरवर सुद्धा फाडता येतं. ही जी शिर आहे, शिर, त्या शिरेवरच झाड फाडायचं. फाटलं नाही तर ब्लेड वापरायचं, कारण एवढे तर ब्लेड आपण आणू शकत नाही. बघा, ब्लेड सुद्धा लागलं नाही मला. ब्लेडची सोय केलेली आहे, पण ब्लेडची सुद्धा आवश्यकता भासली नाही. शिरवरती फाडत, त्याला दोन फोल्डिंग शिर असतात, त्याला दोन फोल्डिंग शिरा असतात, त्या फोल्डिंगवरतीच फाडायचं, म्हणजे पिशवी अशी मोकळी होते. बघा, आता तुम्ही पाहिलं असेल की याला सगळे तंतुमुळे आहेत सगळे आणि हे सगळे पाणी शोषून घेत आहे. ह्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, हे फुटले नाही पाहिजे. त्यामुळे कालपासून आपण याला पाणी दिलेलं नाही. आता ओलसर आहे. आपली हा गड्डा आहे असा आणि हाच गड्डा सगळा आपण खाली जमिनीत ठेवणार आहोत आणि वरनं माती टाकून पायाने ते दाबायचं. पायाने दाबले की ते पॅक होणार आहे. हे एकदा लावल्यानंतर त्याला पाणी द्यायचे, जे आपण ड्रिपनी सोय करतो, जर देत असेल तर आपण देऊ शकता. काय होतं की हे दोन झाड लावल्यानंतर खालची माती आणि ह्या झाडांची माती ह्याच्यामध्ये गॅप असते आणि जर पाणी दिलं नाही तर ही मुळं वाळतात. ते बऱ्याच वेळा काय होतं, वृक्ष लागवडीनंतर झाडाला लगेच सुकायला लागतात. का तर झाड लावल्यानंतर पाणी हे सगळ्यात महत्वाचं आहे. जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत आपलं काम पूर्ण होत नाही. दोन्ही जर पाणी दिली तर दोन्ही माती एक होतात आणि ते हवा बाहेर जातात. जसे पंक्चर जसे फुगे बाहेर येतात तसे सगळे हवा बाहेर जाते. दोन्ही माती हे एकरूप होतात. मग भले 2 दिवस पाणी नसलं चालते, म्हणजे झाडं कधीच शॉक खात नाही, 100% झाडं जगतात. ते थोडक्यात.
की अतिशय कमी आहे. मला वाटतं 1.5 का 2% फक्त फॉरेस्ट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते अतिशय कमी आहे. त्याला कुठंतरी चालना मिळावी म्हणून खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, आमदार कैलासदादा पाटील यांच्या संकल्पनेतून हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. त्या उपक्रमासाठी मी माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि यापुढील काळामध्ये या उपक्रमाचं एक उदाहरण घेऊन.
पण मला आवर्जून एक माझ्या वाढदिवसा दिवशी केलेलं काम अजूनही मला ठळकपणे आठवते. तडवळ्याच्या गावात एक रस्ता खामसवाडीकडे जाते आणि एक गावात जाते आणि त्या नेमकं कॉर्नरला एक झाड माझ्या वाढदिवसा दिवशी लावलं होतं वडाचं. 077 हा नंबर आपल्या पॉम्पलेटवर होता, आपल्या त्या वेबसाईटवर पण आहे. ते काम पूर्ण होत आहे. ड्रिपची लाईन तर ते ड्रिपवर बसून घ्यावं आणि आपण त्याचं पाणी पुरवठा.
दादा.
आज आपण या ठिकाणी बघितलं असेल, 300 देशी प्रजातीची जवळपास 10,000 झाडं आज धाराशिव फाउंडेशन, त्याचबरोबर सिद्धेश्वर देवस्थान आणि वडगाव सिद्धेश्वरमधले ग्रामस्थ आणि तमाम सर्व धाराशिवकर या सगळ्याच्या संयुक्त विद्यमानं ही झाडं या ठिकाणी लावली जात आहेत. नुसतं झाडं लावलं की कार्यक्रम संपला इतक्या पुरतंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम मर्यादित न ठेवता आपण बघितलं असेल तर ह्या पूर्ण झाडाचं संवर्धन करण्यासाठी चारी बाजूनं कंपाऊंड वॉल या ठिकाणी घेण्यात आलंय. त्या प्रत्येक झाडाला ड्रीपची व्यवस्था केली गेलेली आहे आणि समाजातील प्रत्येक धर्माची जी पवित्र वृक्ष असतात त्या पद्धतीनं तीर्थंकर गार्डन असेल, मुस्लिम समाजाचं कुराण गार्डन असेल, आपलं पौराणिक गार्डन असेल, ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या झाडांचं लावण्याचं काम आज आपल्या सगळ्याच्या समक्ष या ठिकाणी होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला माझ्यावरून एक आपल्या सगळ्यांना उदाहरण द्यायचं आहे की मी माझ्या वाढदिवसा दिवशी एक झाड लावलं होतं तडवळ्याला, तर मी जाता येता रोज बघतो ती झाड किती वाढलंय आणि आज जेव्हा त्या झाडाचं थोडंसं मोठं झालेलं दिसतंय किंवा त्याला बहार पकडलेलं दिसतंय तेव्हा एक वेगळं समाधान माणसाला मिळतं, जे की कुठल्याच पैशातनं किंवा कुठल्याच गोष्टीतनं त्या ठिकाणी मिळू शकत नाही. माझं आपल्या माध्यमातनं एवढंच आव्हान आहे की आज आपण आता ही झाडं लावतोय, एक एक वर्ष जसं ह्याला पूर्ण होत जाईल तेव्हा इथं ही सगळी जी 10,000 झाडं आहेत ती सगळी बहरलेली आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतील आणि या 10,000 मधलं एकही झाड जाणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी धाराशिव फाउंडेशन, मी असेल, आमदार कैलास पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं मला या ठिकाणी ढोले साहेबांचा आभार व्यक्त करायचे आहेत, परत मुळे आप्पांचं पण आभार व्यक्त करायचे आहे की त्यांनी ही सगळी यंत्रणा, ही झाडं आम्हाला उपलब्ध करून दिली. शास्त्रोक्त पद्धतीनं ती कशा पद्धतीनं लावली पाहिजेत त्याच्याही बाबतीतलं गायडन्स आम्हा सगळ्यांना केलं. आणि आज आपण बघताय की रविवारच्या या दिवशी सगळे धाराशिवकर मिळून ही 10,000 झाडं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करतोय. निश्चित मनाचं समाधान आहे, कारण आपण राहू न राहू पण ही झाडं आपण लावलेली मात्र कित्येक वर्ष अशीच्या अशी त्या ठिकाणी साक्ष देत राहणार आहे. आणि एक झाड काय करतं, काय महत्त्व आहे, मला वाटतं पर्यावरणामध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते कितीतरी वर्ष आधी पुढे टिकणार आहे, कित्येक पिढ्या त्याला बघणार आहेत. मला वाटतं ह्याचं समाधान आहे.
जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला. याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली तसं तर आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा वृक्ष लागवडीसाठी शोधत होतो. मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला, त्यांना विनंती केली की आम्ही झाडं लावण्यासाठी, विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या. त्यांनी ती तत्व मान्यता दिली. त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं म्हणजे जमिनीचं सपाटीकरण असेल, त्यानंतर आम्ही तारेचं कुंपण करून घेतलं, नंतर ड्रीप करून घेतलं. आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांचं संगोपनाकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे ती झाडं दुर्दैवाने जगत नाहीत. त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेच्या होत्या ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या दोन पर्वतरांगा आहेत यात सापडणाऱ्या जवळपास 300पेक्षा जास्त प्रजातीच्या 10,000 झाडांचं आज आपण वृक्षारोपण लोकसहभागातून केलेलं आहे. आणि आपला उद्देश हाच आहे की या ठिकाणी एक चांगलं पर्यटन स्थळ विकसित व्हावं आणि आपली जैवविविधता जी आपली मूळ आहे ही लोकांनाही माहिती व्हावी, कारण बऱ्याच आपल्यालाही माहीत नसतं की ह्या झाडाचं महत्त्व काय. अशी अनेक दुर्मिळ झाडं आपल्या भागातही आढळतात, त्याच्या औषधी वनस्पती आहेत, पण त्याची माहिती नसते. त्यामुळे ह्या गोष्टीचीही माहिती व्हावी आणि एक चांगलं शहराजवळचं पर्यटन स्थळ व्हावं ह्या उद्देशानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे 12 गार्डन विकसित केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक धर्माचे पवित्र वृक्ष आहेत, ह्या वृक्षांची लागवड केलेली आहे. आणि आयुर्वेदिक गार्डन असेल, बॉटनिकल गार्डन असेल, राज्यवृक्ष असतील, कुराणिक गार्डन असेल, तीर्थंकर गार्डन असेल, म्हणजे फुलपाखरांचं जी झाडं, फुलाची झाडं असतात ती सुद्धा आपण लावलेली आहेत. त्यामुळे इथं जैवविविधतेने नटलेलं आणि शहराजवळचं एक पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आणि या पद्धतीनं झाडं लावण्यापेक्षा वृक्षसंगोपनाची चळवळ वाढीला जावी आणि वृक्षाचं संगोपन व्हावं यासाठी वृक्षमित्रांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी गेल्या वर्षभरापासून हे जे प्रयत्न केलेत त्याची आज खरं तर मूर्त स्वरूप म्हणता येणार नाही, पण त्याची सुरुवात आज झालेली आहे. आणि निश्चितच येत्या 1-2 वर्षात इथं एक चांगलं निसर्गरम्य आणि चांगलं पर्यटन स्थळ आणि जैवविविधतेने नटलेलं म्हणजे आपल्या सगळ्यांना धाराशिवच्या शहरातल्या प्रत्येकाला इथं येण्यासारखं एक ठिकाण आपण विकसित करण्याचा प्रयत्न करतोय. आणि यासाठी लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. लोकांनी आजही खूप भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला. इथून पुढच्या काळातही बऱ्याच संघटनांनी ते वृक्षसंगोपनाची जबाबदारी घेतलेली आहे. निश्चितच अशा प्रकारची ही सुरुवात आहे. आपल्या जिल्ह्यात असेच बऱ्याच ठिकाणी पुढचं आपण येडेश्वरी या देवस्थान जे आहे आपलं त्या ठिकाणी प्रकल्प हाती घेतोय. असे प्रकल्प गावोगावी झाले पाहिजेत आणि वृक्षसंगोपनाची चळवळ ही वाढीला लागली पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या धाराशिव जिल्ह्यापासून होते याचा मला मनापासून आनंद आहे.
दादा, बऱ्याच ठिकाणी बारकोड लावण्यात आलेले आहेत आणि त्याचे व्हॉट्सअप क्रमांक दिलेले आहेत, तर वृक्ष लावणार आपण त्या संदर्भात काय आवाहन कराल आणि काय भूमिका आहे त्यामागची?
वृक्ष बारकोड दिल्याचा आपण जे झाड लावतोय, आपण कुठलं झाड लावलं आणि त्या झाडाचे आपण 15 दिवसांना, महिन्यानं किंवा वर्षाने येऊन आपलं झाड कुठल्या स्थितीत आहे हे बघू शकतो. आणि बारकोडच्या माध्यमातून आपल्याला त्या झाडाची माहिती काय ही माहिती आपल्यालाही नसती, आपण झाड ओळखू शकत नाही. ते तज्ज्ञ लोक सोडले तर बाकीच्यांना सर्वसामान्य माणसाला ओळखता येत नाहीत. त्याची माहिती आपल्याला मिळावी, त्याचं महत्त्व कळावं यासाठी बारकोड आपण दिलेले आहे.
ध्यान केंद्र सुद्धा इथं त्यासाठी सुद्धा जागा केली. नेमके काय संकल्पना आहे त्यासाठी?
आपण खरं तर हा परिसर बघतोय की एवढा सिद्धेश्वर देवाच्या सानिध्यात असलेलं डोंगरदरा आहेत, इथं खूप चांगला निसर्गरम्य परिसर आहे आणि कुणालाही ध्यान करण्यासाठी एवढं शहरापासूनचं चांगलं आपण इथं ध्यान केंद्रही विकसित करणार आहोत. आणि निश्चितच ज्यांना ध्यान करायचं आहे, आपल्या मनाची शांती म्हणजे ज्या करण्यासाठी ज्यांना ध्यान पाहिजे हे सुद्धा इथे येऊन ध्यान केंद्र करू शकतात, ते सुद्धा आपण विकसित करणार आहे.
आज भव्य असं वृक्षारोपण केलेलं आहे, आपण पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहे.
बुक झाली का सर?
कसा उपक्रम वाटतो आपल्याला हा?
हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हा सर्वप्रथम सुरू केल्यामुळं मी खरंच ह्या फाउंडेशनचा आभार मानतो. फाउंडेशनच्या आयोजक वतीनं आम्हाला निरोप आला होता की आपण झाड लावण्यासाठी सहभागी व्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वृक्षाचं संगोपन करण्यासाठी ही खरंच काळाची गरज आहे आणि उपक्रम खूप सुंदर आणि कौतुकास्पद आहे. या ठिकाणी आमच्या अकॅडमीचे म्हणजे आमच्या या ठिकाणी RS कर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आम्ही या ठिकाणी येऊन सहभागी होण्यासाठी आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि वृक्षाचं संवर्धन करण्यासाठी आम्ही सहभागी झालो आहोत.
आज वृक्ष लागवड केलेली आहे, याचं संगोपनासाठी परत येणार आहात का आपण इथं?
हो, आम्ही सतत या ठिकाणी येऊ आणि त्या ठिकाणी असणाऱ्या संपूर्ण वृक्षाचं आम्ही संगोपन करू. आमच्या क्लासच्या वतीनं आम्ही अंदाजे 400 ते 450 वृक्ष आम्ही रोपण केलं आहे, त्याचं आम्ही नक्कीच्या नक्की संगोपन करू.
सर
हो का, सुरुवातीपासून गवत काढला आधी, पुन्हा खड्डे, पुन्हा ती रवायच्या काट्या, ती काढायच्या, न्यायच्या, आणायच्या, त्याच्यातच कामात होतो आम्ही. खुरपण, झाडं व्हायचे, ती लाकडं तोडून आणायचे.
आज काय वाटतंय?
आज चांगलं वाटायलंय, आम्ही केलं, आनंद झाला आम्हाला.
हे सगळे लोक आले आहेत हे इथे,
हा, चांगलं वाटायलं ना आम्हाला, लय भारी वाटलं.
काय दिवसांनी कसं वाटेल इथं? तुम्ही काय येणार का परत?
मग मी इथंच राहणार ना खुरपायला झाडं.
बस, ओके, चल.
मग.
नमस्कार, मी लाला माने. आपण आज इथं धाराशिव सिद्धेश्वर मंदिर ह्या क्षेत्रात आपण काम करतोय. 12 एकर क्षेत्र या मंदिरानं आपण लागवडीसाठी दिले. तर इथं आपण 300 प्लस व्हरायटी आपण लागवड केली आणि मी गेले एक वर्ष झालं मी इकडे येतोय. माझे मित्र आहेत RTO inspector मुळे साहेब, त्यांच्यामुळं मला इथं वृक्ष लागवड करण्याची संधी मिळाली आणि इथं लोकांच्यापर्यंत पोहोचायची संधी मिळाली. इथं आपण 14 गार्डन तयार केलेले आहे. 14 गार्डन म्हणलं तर महाराष्ट्रात हा एकमेव मोठा प्रोजेक्ट असेल. मी गेली 20 वर्ष झाले ह्याच्यात काम करतो आहे. आतापर्यंत माझ्या हातून पिंपरी चिंचवडमध्येच 3 लाख रुपये लागलेले आहेत पुणे शहरामध्ये. तर इकडं आपण धाराशिवमध्ये आलो आहे, तर धाराशिवमध्ये जे काय कैलासदादांनी जे काही क्षेत्र निवडलं आपण, तर त्या क्षेत्रात आपण जवळजवळ 13 गार्डन प्लस 14 केलं. आपण इथं 14 गार्डन तयार झालेले आहेत. पहिल्या एक नंबरला आपण आहे आयुर्वेदिक गार्डन आहे, इसापूर गार्डन आहे, त्याच्यानंतर बॉटनिकल गार्डन आहे, धर्म गार्डन आहे, याच्यानंतर आपण तीर्थंकर गार्डन घेतले, फळबाग घेतलेले आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, घनवन आहे, 24 तीर्थंकर आहे, राज्यवृक्ष गार्डन आहे. असे गार्डन तयार केलेले. त्यात तुम्ही बघाल तर आपण निसर्गाचं सगळंच घेत आलेलो आहे आत्तापर्यंत, पण निसर्गाला परत देण्याचं काही काम केलेलं नाही आहे. प्रत्येक वेळी आपण हेच काम करत आलो की सगळं कचरा टाक, इकडं टाक, तिकडं टाक, पण झाड तोडतो, परत लावायचं काम करत नाही. पण सांभाळायचं तर काम करा. आपण आता इथं दादानी संधी दिली, त्या माध्यमातून आपण हे गार्डन तुम्ही बघू शकता. 3 वर्षात तुम्हाला हे माणसं दिसायची बंद होईल, असं हे गार्डन होऊन जाईल.
धन्यवाद.
नेमकं कोणते कोणते विविध हे कुठनं रोप उपलब्ध केले तुम्ही?
आपण बालाघाट, सह्याद्री पट्ट्यातून आपण हे वृक्ष हे जमा केलेले आहेत. बरेच ठिकाणून बाहेरून रोपं पण आणलेले आहेत. काही संस्थेने डोनेट केलं आहे. देवराई फाउंडेशन तर सतत रोपं वाटत असते, तिथून पण आलेले आहेत. रुथ फाउंडेशन आहे नांदेड लोहामधले, त्या संस्थेकडून रोपं आलेले आहेत इथं.
आणि तो वेलीचं एक झाड आहे म्हणतो तुम्ही, नेमकं काय?
एक वेल आहे, आता माझ्या हातात हा कांचन वेल आहे. हा तुम्हाला आता 3 वर्षांनं पूर्ण हे कमानी झाकलेले दिसेल. तर ह्या कांचन वेल, अशा वेली 22 व्हरायटीच्या वेली आपण लावतो.
हॅलो, आरिफ शेख, आरिफ शेख,
आणि दुसरं जे आहे ते पुलाचं
अजिंक्य आहेत का? अजिंक्य या, दादांचा फोटो काढायचा इकडे समोर.
ब्रिज आपण आता अजून एक वेल लावणार आहे, कारंबी महावेल. तर तो आपण इथं लागवड करून आपण हे थोडक्यात नॅचरली ब्रिज तयार करणार आहोत वेलीचा.
त्याच्यावरनं काय काय जाऊ शकतो, वाहन वगैरे?
वाहन नाही, सगळे लोक जाऊ शकेल असा ब्रिज होईल. आपण त्याचे पण लागवड करू. धन्यवाद.